हॅलो गाईजानो, तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन इला असे. स्वर्ग म्हणजे काय ह्या तुमका दाखवसाठी हा व्हिडिओ केलाय रायगड किल्ल्यावरचो. लास्ट व्हिडिओ बघत राहा.
पीठ बैलाला लावून ना.
मार्गदर्शनाला सुरुवात करतो. प्रथमतः माझी मी ओळख करून देतो. माझं नाव आहे शशिकांत हिरवे. या रायगडावरती 8 वर्ष मी गाईड करतो. तुम्ही याच्या अगोदर रायगड पाहिला असेल किंवा नसेल, पण आज रायगड किल्ला प्रत्यक्ष पाहायचा आहे. रायगडाचं मूळ नाव आहे रायरीच वगैरे आणि रायरीच नव्हे, जंबुद्वीप तनस रासीवटा पूर्वेकडचा जिब्राल्टर. पण ज्यावेळी 1689 औरंगजेब या दरवाजात आतमध्ये आलो, या दरवाजाला इतिहासामध्ये नामकरण केलं जातं पालखी दरवाजा. याच्या अपोजिट साईडला एक दरवाजा आहे, त्या दरवाजाचं नाव आहे मेना दरवाजा. महाराजांच्या राण्या मिन्यात बसून सकाळ संध्याकाळ सूर्योदय सूर्यास्त बघण्यासाठी जायच्या, जाणे करायच्या, म्हणून त्याला मेना दरवाजा असं नामकरण करायचं. पालखी ओपन असायची, मेना बंदिस्त असायची. हे भलं मोठं अंतर आहे दादा, बघा ही आडवी भिंत दिसते की नाही, हे भलं मोठं अंतर आहे आणि अंतराच्या आती भागामध्ये असे 6 दालनं आहेत. हे पहिलं दालन आणि या दालनाला इतिहासामध्ये राणी महालाच्या भाग असं म्हटलं गेलंय. आपल्या राजाला राण्या किती होत्या कोणाला माहित आहे?
8.
नाव आहे का त्यांची? सहीबाई, सोयराबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, काशीबाई, पुतलाबाई, लक्ष्मीबाई, सकवारबाई अशा आपल्या राजांना आठ राण्या होत्या. आपल्या राजाने आठ लग्न का केले? स्वराज्य वाढवायचं होतं. हे स्वराज्य वाढवण्यासाठी महत्वाची गोष्ट पाहिजे मोहिते, निंबाळकर, गायकवाड, जगताप, शिर्के अशा मोठमोठ्या सरदारांच्या मनुष्य लग्न केले आणि सरदार स्वराज्यात आणले. रायगडावर 6 राणी ठेवल्या. एक राणी राजगड किल्ल्यावरती सईबाई संभाजी महाराज अवघे 2 वर्ष असताना त्यांचं निधन राजगड किल्ल्यावर झालं. पुतला राणी पाचाडमध्ये, कारण राष्ट्रमाता जिजाऊ यांना उतरत्या वयामानामध्ये रायगडचं क्लायमेट होत नव्हतं, पण त्यांच्या सेवेसाठी पुतला राणी पाचाडमध्ये आणि उरलेल्या 6 राण्या 6 मालामध्ये राहत होत्या. सईबाईंचं निधन 1689ला झालं. संभाजी महाराजांचा जन्म कधी झाला? 1657 आणि 1689ला सईबाईंचं निधन झालं. कारण राजे रायगडावरती राहण्यासाठी 1671ला आले, त्यामुळे रायगडावरती सईबाईंचा काही संबंध नाही. पण आपण या महालामध्ये बघायचं काय, पहिला चौथरा आपल्याला बेडरूम पाहायला भेटेल, तिकडे हॉल असेल, हॉलच्या पलीकडच्या साईडला खिडकी आहे, खिडकीच्या या साईडला रूम आहे. त्या रूमच्या आतील भागामध्ये 4 खड्डे आहेत आणि त्या 4 खड्ड्यांना इतिहासामध्ये इंडियन टॉयलेट सिस्टम म्हटलं जातं. आज आपण सर्वजण घरी टॉयलेट वापरतो, नवल नाही. 350 वर्षापूर्वी रायगडावरती टॉयलेट वापरलं जातं. आज आपण घरी वापरतो इंग्लिश टॉयलेट आहे. इंग्रजांनी आपल्याकडे 150 वर्ष राज्य केलं. आपल्याकडे अशा काही कला होत्या, त्या बघितल्या, शिकले, माघारी गेले, त्या थोडं चांगलं बनवलं, जास्त करून आपल्या माघारी पाठवलं आणि आपण ते दुर्दैवाने घेतो. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, घासल्याशिवाय धार नाही तलवारच्या बातीला, घासल्याशिवाय धार नाही त्या तलवारच्या बातीला, आणि शिवचरित्राशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. तुम्हाला पूर्ण पाहून घ्या. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. तर बघून या साईडने चला पुढे या.
इथून पूर्णपणे 362 किल्ल्यांचा कागदोपत्री व्यवहार केला जातो. आपण सहा राणीवर पाहिले, एक एक राणी तर ताक वगैरे लागल्यानंतर तो खायचं नाही हा. माठाचा थंडगार ताक. तो एवढं पवित्र स्थान आहे. आज आपण रायगड पूर्णपणे पाहायचं आहे, पण या ठिकाणी आल्याच्या नंतर खरोखर आपल्या अंगावर काटा येणार.
चालू आहे, चालू आहे.
कारण त्याला कारण आहे, कारण आपल्या राजाने अखेरचा श्वास याच चौथऱ्यावर सोडला 3 एप्रिल 1680ला. वार शनिवार, हनुमंत जयंती होती. दुपारी 12 वाजता आपल्या राजाने अखेरचा श्वास याच राजमार्गावर ना आपल्या राजांची अंतिम यात्रा जगदीश्वरांपर्यंत नेण्यात आली आणि त्याच ठिकाणी त्यांच्या देहकडेला राणी त्यांची चुलत साबाजी भोसले यांच्या हस्ते नेण्यात आली. सांगायचं एवढंच आहे हो, मनासारखं धन आहे, धनासारखं राजा आहे, राजासारखी प्रजा आहे. आयुष्य 50 वर्ष लाभलं, 50 वर्षात आपण स्वतःचं घर उभं करू शकत नाही, पण त्या राजाने 365 किल्ले जिंकून अखेर स्वराज्य उभं केलं. शून्यात विश्व निर्माण करणारा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. स्वराज्याचं तोरण तोरण किल्ल्यावर पहिली राजधानी राजगड किल्ला, दुसरी राजधानी रायगड आणि रायगडावर आनंद सोहळा घडला तो म्हणजे 6 जून 1674ला. आणि जो दिवस रायगडाच्या पदरी नाश आला तो दिवस सुद्धा रायगडाच्या 3 एप्रिल 1680ला दुपारी 12 वाजता हनुमंत जयंती, वार होता शनिवार. 50 वर्ष आयुष्य लाभलं. 50 वर्षात राजाने 362 किल्ले जिंकून शून्यात विश्व निर्माण केलं. अनेक राजे पाहिले असणार तुम्ही, बापगादीवर राज्य करणारे.